शिक्षण सप्ताह अंतर्गत जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा सायतखर्डा आजचा हा पहिला दिवस आणि आजच्या दिवशी अध्ययन अध्यापन साहित्याचा दिवस आहे. ही आमच्या या शाळेमधली वर्ग चौथीमधली ही मुलं छान छान काही शैक्षणिक साहित्य घेऊन बसलेली आहेत. आपल्यासोबत आहे ती आमची ही स्वराली. स्वराली, हे काय बेटा, एक वचन अनेक वचन? परत हे कर बरं स्वराली, ते काय करायचं आहे?
एक वचन अनेक वचन.
हा कर बरं, लाव बरं ते. गाय. हे ओके. हिच्यासोबत आहे आमची प्राची. हा
गाय एक वचन, गाई अनेक वचन. खडू एक वचन,
हा
खडू अनेक वचन. चिंच एक वचन, चिंचा अनेक वचन. घरे अनेक वचन. आंबा एक वचन, आंबे अनेक वचन. एक वचन, पुस्तके अनेक वचन. झाड झाड एक वचन, झाडे अनेक वचन. खुर्ची एक वचन, खुर्च्या अनेक वचन. टोपी एक वचन, टोपे अनेक वचन.
पाट्या आहेत ते, पाटी पाट्या. लास्ट मध्ये एक लावून बघ आता.
टोपी एक वचन, टोपे अनेक वचन.
हे स्वराली, हे अनेक वचन म्हणजे काय ग?
अनेक वचन म्हणजे जास्त, एकाहून एकाहून जास्त असते त्याला अनेक वचन.
ज्या वस्तू अनेक वचन, बरोबर आहे. उडू दे उडू दे, काय हरकत नाही. आणि एक वचन म्हणजे का?
एक वचन म्हणजे ते व्यक् वस्तू एकच असते, त्या त्याला एक वचन म्हणतात.
एकच असते, बरोबर. छान स्वरालीन छान केलंय.